ankita walawalkar म्हणजे kokanheartedgirl ही नेहमी सोशल मीडियावर चर्चेत असते. ती अनेक दिवसांपासून तिच्या लग्नामुळे चर्चेत असून आता तिने संगीत दिग्दर्शक कुणाल भगत बरोबर सात फेरे घेतले आहेत. याच निमित्ताने आपण अंकिता वालावलकरच्या कमाईच्या विविध स्रोतांविषयी माहिती घेणार आहोत. ती कोणत्या व्यवसायातून पैसे कमवते? तिच्या सोशल मीडियावरील प्रचंड फॉलोअर्समुळे ती कशा प्रकारे ब्रँड प्रमोशन्स, तिचे स्वतःचे व्यावसायिक उपक्रम आणि bigg boss marathi सारख्या कार्यक्रमातून कमाई करते? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय spreadit. ankita walawalkar ही एक लोकप्रिय सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर, अभिनेत्री आणि व्यावसायिक असून तिने bigg boss मराठीमधील सहभागामुळे प्रेक्षकांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे. तिची ओळख kokanheartedgirl या टॅगलाईनमुळे झाली असून तिच्या कमाईचे मुख्य स्रोत म्हणजे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स, जाहिराती आणि ब्रँड प्रमोशन्स आहे. तिच्या इंस्टाग्रामवर अंदाजे 11 लाखांपेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत. फेसबुकवर आणि युट्यूबवरही ती मोठ्या प्रमाणात लोकप्रिय आहे. ankita यांच्या कमाईचा मुख्य भाग सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून येतो. यात प्रामुख्याने यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुकचा समावेश होतो. अंकिताचे यूट्यूब चॅनल आहे आणि त्यावर तिचे लाखो सबस्क्रायबर आहेत. यूट्यूब ॲडसेन्स प्रोग्रामच्या माध्यमातून तिला तिच्या व्हिडिओवर दाखवल्या जाणाऱ्या जाहिरातींचे पैसे मिळतात. या प्लॅटफॉर्मवर ती स्पॉन्सर्ड पोस्ट आणि ब्रँड कोलॅबरेशनच्या माध्यमातून पैसे कमावते. अनेक ब्रँड्स त्यांच्या प्रोडक्ट्सची किंवा सर्व्हिसेसची जाहिरात करण्यासाठी अंकितासोबत कोलॅबरेशन करतात आणि त्या बदल्यात तिला पैसे मिळतात. ॲफिलिएट मार्केटिंगच्या माध्यमातून सुद्धा त्या काही प्रमाणात कमाई करतात. म्हणजे त्या एखाद्या प्रोडक्टची लिंक त्यांच्या पोस्टमध्ये शेअर करतात आणि त्या लिंकवर क्लिक करून जर कोणी प्रोडक्ट खरेदी केलं तर तिला त्याचे कमिशन मिळते. तसेच अंकितांच्या घरच्यांचा मुख्य व्यवसाय वालावलकर्स बीच रिसॉर्ट असून हा रिसॉर्ट देवबाग, सिंधुदुर्ग येथे आहे. हा रिसॉर्ट होमस्टे ऑफर करतो, ज्यामध्ये फॅमिली रूम, मालवरी रेस्टॉरंट आहे. ती तिच्या कुटुंबासोबत सिंधुदुर्गच्या समुद्रकिनारी असलेल्या रिसॉर्टचे व्यवस्थापन करते. तिच्या कमाईचा आणखी एक महत्त्वाचा स्रोत म्हणजे तिचे स्वतःचे व्यावसायिक उपक्रम. अंकिता वालावलकरने सिंधुदुर्गमधील स्थानिक उत्पादनांना एक व्यासपीठ देण्यासाठी सिंधोद्योग नावाचे ब्रँड सुरू केले आहे. या ब्रँडद्वारे ती कोकणातील नैसर्गिक आणि पारंपरिक उत्पादनाच्या विक्रीस प्रोत्साहन देते. ती सिंधू उद्योग नावाच्या व्यवसायातून कोकणी अन्न आणि आंबे विकते. यातून तिला चांगली कमाई मिळते. ankita केवळ एक लोकप्रिय इन्फ्लुएन्सर नाही, तर एक यशस्वी उद्योजिका म्हणून ओळखली जाते आणि तिच्या या वाटचालीतून अनेक तरुण युवकांना प्रेरणा मिळते. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.